अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराजांचा प्रकट दिन कसा साजरा करावा हे जाणून घेणार आहोत. दहा एप्रिलला आपल्या स्वामींचा प्रकट दिन आहे. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी खूप खूप जास्त महत्त्वाचा दिवस, कारण स्वामी आपल्या आयुष्यात आले आणि आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचं सोनंच झालेलं आहे. बघा, तर स्वामींचा प्रकट दिन कसा साजरा करावा आणि मला तरी वाटतं प्रत्येक स्वामी भक्ताची ही एक धडपड पाहिजे, एक तळमळ पाहिजे की मी या दिवशी महाराजांसाठी काय काय सेवा करू शकते, मी या मी या दिवशी महाराजांसाठी काय काय करू शकते, हे आपल्या प्रत्येक स्वामी भक्ताची एक तळमळ पाहिजे आतून. कारण की बघा, आपण नेहमी महाराजांना मागतच असतो की आपण छोटी जरी सेवा केली तरी स्वामींना स्वामींकडनं आपण खूप मोठ्या अपेक्षा ठेवतो की स्वामींनी मला हे द्यावं ते द्यावं, पण आपण महाराजांसाठी काहीही सेवा करत नाही. पण बघा, स्वामी प्रकट दिन या दिवशी तरी आपल्याला फक्त आणि फक्त महाराजांसाठी सेवा करायची आहे. निस्वार्थी मनाने सेवा करा. मी तुम्हाला सांगते, निस्वार्थी मनाने जो कोणी भक्त सेवा करतो ना त्याला आयुष्यात काहीच मागायची गरज पडत नाही, इतकं स्वामी त्याला भरभरून देत असतात. बघा, स्वामींना आपल्यासाठी काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे सगळं काही ठाऊक आहे. आपण फक्त निस्वार्थी मनाने सेवा करायची असते आणि स्वामी वेळ आल्यावर आपल्याला ती गोष्ट बरोबर देतात. आपण जरी त्यांना काही मागितलं नाही ना तरी योग्य वेळ आली की ती गोष्ट स्वामी आपल्याला बरोबर देतातच. त्यासाठी आपल्याला स्वामींना मागायची काही गरज पडत नाही. स्वामी आपल्याला नक्कीच योग्य वेळ आली की बरोबर त्या गोष्टी देतातच. फक्त आपली सेवा ही निस्वार्थी हवी, आपली भक्ती मनापासून हवी आणि स्वामींवर निशंक विश्वास ठेवा. स्वामींवर पूर्णपणे विश्वास ठेवून सेवा करा. आपले कर्मसुद्धा त्याबरोबर चांगले ठेवा. स्वामी आपल्याला बरोबर त्या गोष्टी देतातच ज्या गोष्टी आपल्यासाठी चांगल्या आहेत आणि आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. जो कोणी भक्त स्वामी सेवेत येतो ना त्याच्या आयुष्याचं सोनं स्वामी करतातच, त्यात काही शंका नाही. तर बघा, या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. सकाळी लवकर उठून, जर तुम्हाला शक्य असेल ना, ब्रह्ममुहूर्तावर उठून स्वामी महाराजांना अभिषेक करणं. जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल, आता प्रत्येक स्वामी भक्ताकडे स्वामींची मूर्ती किंवा फोटो असणारच आहे. जर मूर्ती असेल तर अर्थात तुम्ही मूर्तीवर अभिषेक करू शकता आणि फोटो असेल तर तुम्हाला स्वच्छ पुसून तो घ्यायचा आहे. जर ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करता आला ना तर खूप खूप जास्त चांगला आहे. कारण की ब्रह्ममुहूर्तावर आपण जी कोणती सेवा करतो ना त्या सेवेचं फळ आपल्याला खूप जास्त पटीने मिळत असतं. ब्रह्ममुहूर्त म्हणजे कोणता, तीन नंतर चार, तुम्ही चार वाजता उठा, पाच वाजता उठा, पाच साडेपाचपर्यंत तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता ज्यांना नाही जमत ब्रह्ममुहूर्तावर उठून अभिषेक करणं त्यांनी नंतर जरी केला तरी चालणार आहे, फक्त जास्त वेळ करू नका. सकाळी लवकर उठून स्वामींच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे.
तर अभिषेक करताना काय काय म्हणायचं आहे ते बघा. जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर तुम्हाला सर्वात प्रथम स्वच्छ पाण्याने स्वामींवर अभिषेक करायचा आहे, स्वामींच्या मूर्तीवर. त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा. जर पंचामृत तुमच्याकडे असेल तर पंचामृताने अभिषेक करा किंवा दुधाने जरी अभिषेक केला तरी चालणार आहे. त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता बघा, हा अभिषेक करून झाला म्हणजे स्वामींना आपण आंघोळ घातली आहे. त्यानंतर काय करायचं, स्वच्छ पाणी घ्यायचं एक लोट्यामध्ये. त्यानंतर स्वामींच्या मूर्तीवर स्वच्छ पाण्याने अभिषेक करता करता किंवा तुमच्याकडे जर गळती असेल तर गळती लावून द्या. आता बऱ्याच जणांच्या स्वामींची मूर्ती ही मोठी आहे, गळती बसत नाही, तर अशा भक्तांनी काय करायचं, एक तांब्यावर स्वच्छ पाणी घेऊन बसा, एक चमचा घ्या, स्वामींच्या मूर्तीवर त्या पाण्याने अभिषेक करता करता तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत, तुम्हाला काही सेवा म्हणायच्या आहेत. त्या सेवा म्हणजे कोणत्या ते बघा. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करता करता तुम्हाला सर्वात प्रथम श्री स्वामी स्तवन तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करताना या सेवा तुम्हाला करायच्या आहेत, लक्षात घ्या. त्यानंतर श्री सूक्त एक वेळेस, पुरुष सूक्त एक वेळेस, पवमान सूक्त एक वेळेस, त्यानंतर रामरक्षा स्तोत्र एक वेळेस आणि त्यानंतर चोवीस वेळा गायत्री मंत्राचा तुम्हाला पठण करायचं आहे. आता या सगळ्या सेवा स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. ज्यांच्याकडे स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक नसेल त्यांनी जवळपासच्या केंद्रातून घेऊन या किंवा किंवा आता ज्यांना मिळालंच नाही त्यांनी काय करायचं, जे नवीन स्वामी भक्त आहे त्यां ज्यांना काही माहिती नाही अजून स्वामी सेवेबद्दल, जे नवीन आहेत त्यांनी काय करायचं, तर फक्त तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्रात जप करत जरी तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक केला तरी चालणार आहे. किंवा तारक मंत्र पठण करता करता अकरा वेळेस तारक मंत्र पठण करा आणि स्वामींच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकता, काहीच हरकत नाही. पण जर तुम्ही या सेवा करा स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक केला तर अतिशय उत्तम आहे, अतिशय उत्तम आहे, लक्षात घ्या. म्हणून ज्यांच्याकडे स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यांनी अवश्य या सेवा म्हणत म्हणत स्वामींच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता ज्यांच्याकडे स्वामींचा फोटो आहे ते अभिषेक मात्र करू शकत नाही, मग त्यांनी काय करावं, स्वामींचा फोटो स्वच्छ पुसून घ्यावा, त्याला अष्टगंध लावावं. अष्टगंध लावताना जर तुमच्याकडे हिना अत्तर असेल तर हिना अष्टगंधामध्ये थोडंसं हिना अत्तर मिक्स करायचं आणि तो टिळा स्वामींच्या फोटोला तुम्हाला लावायचा आहे. आता बघा, स्वामींना अष्टगंध लावून झाल्यानंतर तुम्ही या सेवा स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करताना म्हणू शकत नाही, मग तुम्ही काय करायचं, हात जोडून बसायचं आणि तुम्ही फक्त या सेवा पठण करू शकता. तुम्ही फक्त पठण जरी केलं तरी पण तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक केला आहे, अभिषेक करत आहात असाच त्याचा अर्थ होतो. त्यामुळे जर तुमच्याकडे फक्त स्वामींचा फोटो जरी असेल तर तुम्ही या सेवा म्हणू शकता. फक्त हात जोडून बसायचं आणि या सेवा तुम्हाला म्हणायच्या आहेत.
आता यानंतर काय करायचं, स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून झाला, अर्थात मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि तुम्हाला ती स्थापन करायची आहे. चौरंगावर ठेवा, पाटावर ठेवा, देवघरात ठेवा, काहीच हरकत नाही. त्यानंतर स्वामींना अष्टगंध तुम्हाला लावायचा आहे. हिना अत्तर असेल तर हिना अत्तर पण तुम्ही लावू शकता, नसेल तर काहीच हरकत नाही, अष्टगंध लावा. स्वामींच्या मूर्तीसाठी तुमच्याकडे जर वस्त्र असतील तुम्ही त्यांना वस्त्र परिधान करू शकता, तुम्ही त्यांना हार घालू शकता, तुम्ही त्यांना फुलं अर्पण करू शकता. फुलं कोणती अर्पण करावी, झेंडूची फुलं अर्पण करू शकता किंवा चाफा जर तुम्हाला मिळाला, सोन चाफा स्वामींना अतिशय प्रिय आहे सोन चाफा, ती फुलं तुम्ही अर्पण करू शकता. गुलाबाचं फूल तुम्ही अर्पण करू शकता किंवा नाही मिळालं हे फुलं तर तुम्ही फक्त झेंडूची जरी फुलं अर्पण केली तरी चालणार आहे किंवा तुमच्याकडे जी कोणती फुलं तेव्हा अवेलेबल असतील ती फुलं तुम्ही स्वामींना अर्पण करा. शेवटी आपला भाव जास्त महत्त्वाचा असतो. आपण किती भक्तिभावाने, आपण किती मनापासून स्वामींची सेवा करत आहोत हे जास्त महत्त्वाचं आहे. आता या दिवशी स्वामींसाठी नैवेद्य काय बनवायचा, आता तुम्ही स्वामींना आवडीची पुरणपोळी आहे, तुम्ही पुरणपोळी करू शकता, बेसनाचा लाडू तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला जर शक्य नसेल तर कोणताही एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही करू शकता, खीर करू शकता. साधा तुम्ही वरण भात शिराचा जरी नैवेद्य दाखवला स्वामींना तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला स्वामींसाठी नैवेद्य बनवायचा आहे. स्वामींना नैवेद्य दाखवा, स्वामींची तुम्हाला आरती करायची आहे, स्वामींना धूप दीपाने ओवाळा, छान सुगंधित वातावरण तयार करा, जेणेकरून आपले महाराजसुद्धा प्रसन्न होतील आणि नक्कीच आपली सेवा जर मनापासून पूर्ण श्रद्धेने असेल तर स्वामी महाराज नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतील. आणि लक्षात घ्या, स्वामी तुमची कोणतीच सेवा वाया जाऊ देत नाही. तुम्ही कोणतीही सेवा करा, तुम्ही छोटी जरी सेवा केली तरी स्वामी तुमची कोणतीच सेवा वाया जाऊ देत नाही. त्या सेवेचं फळ तुम्हाला स्वामी देतातच. जरी आपण स्वामींना काही मागितलं नाही ना तरी स्वामी तुमची सेवा तशी कोणतीही सेवा तुमची वाया जाऊ देत नाही. तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळणार म्हणजे मिळणार. म्हणून सेवा निस्वार्थी मनाने, भक्तिभावाने, पूर्ण श्रद्धेने करायला हवी. त्यानंतर आता बघा, दिवसभरात तुम्हाला जमेल तेव्हा तुम्हाला स्वामींसाठी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पूर्ण एक पारायण करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच, यामध्ये एकवीस अध्याय आहे. बरेच स्वामी भक्त एकवीस दिवसांची ही सेवा करत आहेत, बऱ्याच जणांची चालू आहे, कोणी अकरा दिवसाची करत असेल, कोणी सात दिवसांची करत असेल, कोणी एकवीस दिवसांची, बऱ्याच भक्तांची चालू आहे. स्वामी चरित्र सारामृत जे कोणी पारायण करत नाही त्या भक्तांसाठी सांगते की तुम्ही या दिवशी तरी तुम्हाला हे पारायण करायचं आहे, फक्त आणि फक्त आपल्या स्वामींसाठी. दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, सकाळ, दुपार, संध्याकाळ, अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही. तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हा पूर्ण ग्रंथ या दिवशी स्वामींसम स्वामींसाठी वाचायचा आहे. त्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ. आता बघा, अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्रात जप करायला तुम्हाला साधारण वीस ते पंचवीस मिनिटं लागतील.
तर तुमच्याकडे जर वेळ असेल तेवढा तर नक्की महाराजांसाठी तेवढा काढा आणि मी तर म्हणते नक्की करा. ज्यांना आता शक्यच नाही आहे त्यांनी काय करायचं, त्यांनी अखंड नामस्मरण या दिवशी तुम्ही करू शकता. बाकी मी तुम्हाला ज्या काही सेवा सांगितल्या त्या तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही करू शकता. पण बघा, या दिवशी तरी स्वामींसाठी, आपल्या महाराजांसाठी सेवा करायला कंजूशी करू नका, कारण की तुमची सेवा ती काही वाया जाणार नाही. स्वामी तुम्हाला त्या सेवेचं फळ देणार म्हणजे देणारच. मग आपण कंजूशी का करावी? आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फळ मिळावं म्हणून सेवा करू नका. फक्त आणि फक्त मला माझ्या महाराजांसाठी सेवा करायची आहे. आतापर्यंत मला स्वामींनी भरपूर काही दिलेलं आहे, पण मी मात्र महाराजांसाठी काय केलं? काहीच नाही. मी महाराजांसाठी कोणतीच सेवा केली आतापर्यंत? कोणतीच नाही. पण फक्त या दिवशी मला महाराजांसाठी निस्वार्थी मनाने काही न मागता सेवा करायची आहे असं तुम्ही मनाशी ठरवा आणि स्वामींसाठी तुम्ही सेवा करा. दिवसभरात तुम्हाला ज्या ज्या सेवा करायला जमतील त्या स्वामींसाठी करण्याचा प्रयत्न करा. नक्की तुम्हाला सांगते की स्वामी तुमच्यावर शंभर टक्के प्रसन्न होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील, यात काही शंका नाही. तर महाराजांचा प्रकट दिन आपल्याला असा साजरा करायचा आहे. ज्या कोणत्या स्वामी भक्ताला गरज आहे एखाद्या ग्रंथाची किंवा ज्यांच्याकडे जपमाळ नाही आहे, ज्यांच्याकडे कोणता ग्रंथ नाही आहे, ते घेऊ शकत नाही, त्यांच्याकडे पैशांचे प्रॉब्लेम्स आहेत, अशा स्वामी भक्तांना तुम्ही मदत करू शकता. किंवा कोणाला स्वामींची मूर्ती तुम्ही देऊ शकता. ज्यांच्याकडे स्वामींची मूर्ती नाही आहे त्यां ते घेऊ शकत नाही, त्यांना गरज आहे स्वामी सेवेची, स्वामींची मूर्ती त्यांना घ्यायची आहे पण ते घेऊ शकत नाही, त्यांना तुम्ही स्वामींची मूर्ती घेऊन देऊ शकता. तुम्ही स्वतःसुद्धा घेऊ शकता. जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती फोटो नसेल, तुम्ही स्वतः स्वामींची मूर्ती फोटो या दिवशी घेऊन आपल्या घरामध्ये स्वामींची स्थापना करू शकता. नक्कीच स्वामी तुमचं सगळं गाऱ्हाणं ऐकतील, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, यात काही शंका नाही. आणि जे तुमच्यासाठी योग्य आहे ना ते स्वामी तुम्हाला शंभर टक्के काय एक हजार एक टक्का स्वामी तुम्हाला ते देतील म्हणजे देतीलच. फक्त आपला विश्वास तेवढा हवा, आपले कर्म चांगले हवे, आपली सेवा निस्वार्थी हवी. अशा पद्धतीने आपल्याला हा संपूर्ण दिवस महाराजांच्या सेवेसाठी घालवायचा आहे. आणि नक्कीच स प्रत्येक स्वयंभक्त हा विचार करत असेल की मी महाराजांसाठी काय काय सेवा करू शकतो, तर तुम्ही या सगळ्या सेवा करू शकते. या व्यतिरिक्त तुम्ही अजून काही सेवा करू शकतात, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.